बंदी मम्मी पॅक करणार.
आजी गैरसोय होते कालपासून, जसं सांगितलं जेवणा बिवणाची, कसं काय होतंय नेमकं?
जेवणच नव्हतं काल बी, आज बी नव्हतं आम्हाला. आमची व्यवस्थाच नाही वाटाणा बी.
तर तुम्ही आता गाडीत भरून आणलं असेल की महिनाभराचं राशन?
व्यापारीनं आणलं, थोडं थोडंच आणलं.
पाणी पण नाही सर आम्हाला तर.
आता इथं घेतलं आम्ही सामान, भेटलं नाही आम्हाला तर.
स्वयंपाक करायला पाणी मिळालं नाही आजी. पाणी मिळालं नाही.
पाणी नाही, बाथरूमला जायला पाणी नाही, प्यायला पाणी नाही, आंघोळीला नाही. 4-4 दिवस झाले आमच्या अंगाला, आम्ही तसंच बसेल.
सार्वजनिक बाथरूम यांनी माझ्या कुलूप लावून दिले सर.
मग सरकारनं काळजी घेतली पाहिजे. आम्ही आमच्या दादासाठी बसलो आणि त्याची पण काळजी त्याने घ्यायला पाहिजे जरांगे पाटलाची. त्याचं जर काही झालं तर बंद मराठा त्याला विचारणार, असं आमचं म्हणणं आहे.
आजी शेती आहे का?
हा.
शेत आहे. काय आहे सध्या शेतात?
मग काय, साहेब आहे.
तसं टाकून आलात?
हा.
हा, ते टाकून आलो. एवढं एवढं पोरी घरी सोडून आलो. आता देव बसतील उद्या महालक्ष्म्या गणपती बसले ते पोरं स्वरा सोडून आलो आम्ही.
सोयाबीन पूर्ण पाण्याने गेलं सर.
आरक्षणासाठी.
आजी बोलतायत काय शेतीत तसं टाकून आलात?
मग आता ते काय करतात, 2-2 एकर शेती, पोरं धाडे शाळा, तर त्याला पैसा लागतो, पैशाचा पता नाही राहिला. सरकारनं नोकरी लावली नाही आपल्या लोकांना, काय ओबीसी दुसऱ्या लोकांना दिली, आपल्या लोकांना देना. सगळ्या सामान धरायला पाहिजे ना त्यांना. हा, त्याच्या त्याच्या जाती नाही, आपल्या जाती काय बदल आहे काय याच्यामध्ये? त्यांना सारखं द्यायला पाहिजे ना सगळ्याला. आज आम्हाला 5-5 दिवस झाले घर सोडायला, या साहेबासाठी घर सोडून इथं आलो आम्ही. आता इथं बसेले, त्यांना बी काही सुख नाही, त्याला बी सुख लागलं पाहिजे ना, आम्हाला बी लवकर सुट्टी दिली पाहिजे. त्यांना उद्या येळाच्या आतमध्ये आम्हाला घरी पावसाला पाहिजे, त्यांना आरक्षण देऊन सनी, नाही तर इथं दंगा काही होऊ शकतो ना, पोरं काही करू शकते. पण आम्ही म्हणतो पोराला काही करायचं नाही, आपल्याला आरक्षण घ्यायचं, असं म्हणणं आहे आमचं.
सरकारने वेळ लावला तर थांबणार का?
मग त्याला काय इलाज आहे, थांबावंच लागन. त्यांना जर म्हणलं असतं तर थांबणंच पडन ना, त्याला इलाज नाही ना काही. पण त्यांना लावू नाही, काही लावल्यावर काहीतरी दुसरा पर्याय होईनच ना.